या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
Solapur कृषी उत्पन्न बाजार समितीमधील संचालक आणि सभापती यांच्यावर राज्यातील सत्ताधारी सरकार मेहरबान झाले आहे. निवडणूक घेण्याऐवजी दुसऱ्यांदा शासनाने या बाजार समितीच्या संचालक मंडळांना सहा महिन्यांची मुदतवाढ दिली आहे. बाजार समितीच्या संचालक मंडळाची मुदत चौदा जानेवारी रोजी संपणार होती. त्यामुळे निवडणूक प्रक्रिया होणार की त्यांना पुन्हा मुदतवाढ मिळणार याबाबत चर्चा सुरू असतानाच आज शासनाने बाजार समितीच्या संचालकांना सहा महिन्यांच्या मुदतवाढीचा आदेश पाठवून दिला. दुष्काळ परिस्थिती तसेच आडते, शेतकरी, व्यापारी, श्रमजीवी कामगार आणि बाजारपेठेच्या प्रगतीसाठी विविध उपक्रम राबवण्यासाठी आणखी कालावधी लागणार असल्यामुळे मुदतवाढ देण्याची बाजार समितीने शासनाला विनंती केली होती. या विनंतीनुसारच बाजार समितीला आता सहा महिन्यांची मुदतवाढ मिळाली आहे. त्यामुळे लोकसभा निवडणुकीनंतरच आता बाजार समितीची निवडणूक होईल हे नक्की. महाविकास आघाडी सरकारच्या काळात संजय राऊत, नाना पटोले यांच्यासह अनेक मंत्र्यांचे आणि नेत्यांचे फोन टॅप केल्याप्रकरणी चर्चेत आलेल्या रश्मी शुक्ला या राज्याच्या पहिल्या महिला पोलीस महासंचालक बनल्या आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या त्या जवळच्या मानल्या जातात, म्हणूनच त्यांची वर्णी लागली आहे. रश्मी शुक्ला या एकोणीसशे अठ्ठ्याण्णव बॅचच्या I P S अधिकारी आहेत. सोलापुरात थंडी कायम, दिवसभर ढगाळ वातावरण, तापमान एकोणीस अंशावर खाली आले.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, सोलापुरातील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom, W I T college समोर, दत्तनगर, Solapur.
Solapur ग्रामीण पोलिसांनी तेरा घरफोडीचे गुन्हे उघड करून साडेआठ लाखांचा ऐवज केला जप्त आणि एका आरोपीला केली अटक. अल्पवयीन मुलीवर दुष्कर्म केल्याप्रकरणी सोलापुरातील सुनील म्हेत्रे या बापूजी नगरातील बावीस वर्षीय तरुणाला पंचवीस वर्षांची सक्त मजुरी. सोलापुरात शिवस्मारकतर्फे दहा जानेवारी रोजी जिल्हास्तरीय वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन, Marathi आणि हिंदी भाषेत होणार स्पर्धा.
Solapur के इतिहास में पहली बार छोटे फंक्शन के लिए हॉल रेंट होगा जीरो रुपए. स्पाइस एंड आइस इवेंट्स की सुपर सेवर ऑफर. कोई भी छोटे फंक्शन के लिए आज ही संपर्क करें स्पाइस एंड आइस इवेंट्स.
गुप्ता लॅम्प्स, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. पीओपी लाईट्स, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी.
सोलापुरात सिद्धेश्वर यात्रेत होम मैदानावर होणाऱ्या गड्डा यात्रेत अद्याप एकही स्टॉल उभा केला नाही. यात्रेतील लिलाव करून स्टॉल द्या असा आदेश धर्मादाय आयुक्ताने दिला आहे. मात्र सिद्धेश्वर देवस्थानला हा आदेश मान्य नाही. एवढ्या कमी वेळात आम्ही लिलाव करू शकत नाही असं देवस्थानचं म्हणणं आहे. पाचशे वर्षांच्या संघर्षानंतर राम मंदिर उभारले जात आहे, याचा सर्वच देशवासियांना अभिमान. जातीपातीचे राजकारण करू नये, राम जन्मभूमी तीर्थक्षेत्र न्यासाचे कोषाध्यक्ष स्वामी गोविंदगिरी महाराज यांचे आवाहन.
आपल्या देशामध्ये रामाचं मंदिर बांधण्याकरता पाचशे वर्ष आपल्याला संघर्ष करावा लागला, ही मुळातच फार मोठी खेदाची गोष्ट आहे. शेवटी त्या संघर्षाला यश मिळालं आणि आता त्या ठिकाणी मंदिर होत आहे, याचा मला समाधान आहे.
जितेंद्र आव्हाड म्हणाले, मी ओघात बोलून गेलो, पण अभ्यासाशिवाय काही बोलत नाही. तरीही भावना दुखावल्या असतील तर खेद व्यक्त करतो. दूध उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा, दुधासाठी सरकार देणार पाच रुपयांचं अनुदान, मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला निर्णय. राष्ट्रवादी आमदार अपात्रता प्रकरणावर आज होणारी सुनावणी झाली नाही. विधानसभा अध्यक्षांची तब्येत बिघडल्यामुळे सुनावणी रद्द झाल्याची माहिती.
स्वप्नपूर्ती डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन्स, स्वप्न तुमचे, जागा आणि बांधकाम आमचे. भविष्यात गुंतवणुकीसाठी सर्वोत्तम पर्याय. Two B H K luxurious flats व कमर्शियल शॉप्स, बंगलोज किंवा रो हाऊससाठी ओपन प्लॉट. सूर्या कॉम्प्लेक्स, पूर्व विभागातील prime location, Ashok Chowk, main market road, बोल्ली मंगल कार्यालय जवळ, Solapur. Swapnapurti developers and constructions. Mobile seven double eight seven double eight eight five two nine आणि seven double eight seven double eight eight six two nine. पत्ता शॉप नंबर एकवीस, रामचंद्र एम्पायर, जुना डब्ल्यू आय टी कॉलेज जवळ, Solapur.
दुसऱ्या कसोटी सामन्यात टीम इंडियाकडून दक्षिण आफ्रिकेचा अवघ्या दीड दिवसात धुव्वा, मालिका एक एक बरोबरीत सोडवली. प्रभू श्रीरामांबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केलेल्या जितेंद्र आव्हाडांची जीभ छाटणाऱ्यास धर्मयोद्धा पुरस्काराने सन्मानित करणार, हिंदू महासभेची घोषणा.
तृणमूल काँग्रेसच्या नेत्या महुआ मोईत्रांना आणखी एक धक्का. सुप्रीम कोर्ट पाठोपाठ दिल्ली उच्च न्यायालयाने निलंबनावर स्थगितीची याचिका फेटाळली. अनेक राज्यात भारतीय जनता पक्ष बळकट नाही तरी साडेचारशे जागा येणार कशावर म्हणतात, शरद पवारांचा सवाल. डाळींच्या उत्पादनात स्वावलंबी बनवण्याच्या दिशेने वाटचाल. भारत दोन हजार अठ्ठावीस पासून डाळी आयात करणार नाही, केंद्र सरकारचा निर्णय.
व्ही आर पवार सारीजमधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरासोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. व्ही आर पवार सारीज, साठी गल्ली, Solapur. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
Marathi अभिनेत्री नेहा पेंडसेच्या घरात चोरी. घरातून चोरट्याने सोन्याच्या बांगड्या, अंगठीसह पाच लाखांचा मुद्देमाल केला लंपास. महायुतीचा पहिला उमेदवार जाहीर. अमरावतीमधून अपक्ष खासदार नवनीत राणा यांना उमेदवारी. भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांची घोषणा. अभिनेता आमिर खानची लेक अडकली लग्नबंधनात. मराठमोळ्या नुपूर शेखरेसोबत कोर्ट मॅरेज करत बांधली लग्नगाठ. लोकसभा निवडणुकीसाठी आमचा फॉर्म्युला तयार. राज्यात महाविकास आघाडी चाळीसपेक्षा जास्त जागा जिंकेल, काँग्रेस नेते नाना पटोले यांना विश्वास.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.